मी नितीन अनंत सुखदरे, अ, खार अ, खार पश्चिममधून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गुरुवर्य अंधारातील दीप. अंधारात वाट हरवली, मनात घोंगावत होती कालोखी. तेव्हा माझ्या आयुष्यात गुरु आले, शांतपणे मार्ग दाखवणारे तेज घेऊन आले. स्वामी समर्थांच्या प्रतिमेशी भांडण झाले. स्वामी प्रतिमा अ, स्वामी समर्थांच्या प्रतिमेशी भांडण झालं. आतल्या संतापाला उत्तर कुठं सापडलं? पण त्यांनीच सोडलं रागाचं बंधन, स्वतः माझ्या आयुष्यात आले कृपामूर्ती बनून. मनात वादळ असतात, पण त्यांच्या ओठांवर असतं स्मित हास्य. तेच माझ्या पाठीशी उभे राहिले, नसतानाही कोणताही बाह्य पाठबळ. नशीब साथ देत नाही म्हणून हरायचं नसतं. पडक्या काळात विचार सकारात्मक ठेवायचे, कारण संकट हीच खरी परीक्षेची वेळ असते. गुरु आयुष्यभर सोबत राहतात असं नाही, म्हणून त्यांच्या विचारांचं आठवणींना साहित्यात रूपात जपायचं असतं. गुरु म्हणजे केवळ शिकवणारे नव्हते, ते स्वतः चालणारी एक विचारसरणी असतात. त्यांचा प्रभाव आपल्या पावलात उमटत राहतो आणि अंधार असतानाही वाट सापडत राहते, कारण त्यांनी आपला हात धरलेला असतो. धन्यवाद.